नमस्कार मंडळी, आज आपण महसूल विभागाच्या एक अत्यंत महत्त्वाच्या आणि क्रांतिकारक निर्णयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, जो थेट सामान्य शेतकरी, जमीन मालक आणि ग्रामीण भागाशी संबंधित आहे. मित्रांनो, आता मोजणीसाठी वर्षानुवर्षे चालणारा विलंब थांब थांबणार आहे, कारण आता शासनाने घेतला आहे मोठा निर्णय. तो निर्णय म्हणजे खाजगी परवानाधारक भूमापकांकडून सुद्धा मोजणी करून घेता येईल असा आदेश जारी करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की मोजणी म्हणजे जमिनीचे सीमांकन आणि नकाशा तयार करण्यात. यात येतात पोटहिस्सा मोजणी, हद्द कायम, गुंठेवारी, तसेच बिनशेती, संयुक्त भूसंपादन मोजणी, वनहक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी आणि सीमांकन व मालक मालकी हक्कासाठी आवश्यक असणाऱ्या मोजण्या. यातील प्रत्येक मोजणी प्रक्रिया महत्त्वाची असते, कारण जमिनीची अचूक हद्द आणि मालकी हक्क यावर अनेक वाद प्रश्न अवलंबून असतात. आतापर्यंत या मोजणी प्रक्रियेसाठी सरकारी भूमापकांकडे सर्व कामे होत होती, परंतु भूमापकांची संख्या कमी आणि मागणी प्रचंड असल्यामुळे अनेक प्रकरणे महिनोमहिनी, अगदी वर्षानुवर्षे प्रलंबित राहत होती. या तक्रारी अनेक जिल्ह्यातून महसूल विभागापर्यंत पोहोचल्या आणि अखेर शासनाने निर्णय घेतला आहे की परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करून ही प्रक्रिया वेगाने पूर्ण करावी. या निर्णयामुळे आता प्रत्येक मोजणी प्र प्रकरणाचा तीस दिवसांच्या आत निपटारा करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. म्हणजे जिथे आधी सहा महिने लागायचे तिथे आता एका महिन्यातच निपटारा होण्यास मदत होईल. आता याची प्रक्रिया कशी असू शकते? जे काही जमीन मालक आहेत त्यांनी संबंधित महसूल विभागाकडे अर्ज करायचा आहे. त्यानंतर जिल्हा प्रशासन यांच्यामार्फत परवानाधारक भूमापक नेमला जाईल. त्या भूमापकाद्वारे प्रत्यक्ष स्थळावर जाऊन जी पी एस आधारित सर्वे केला जाईल. त्यानंतर तो अहवाल तयार करेल, नकाशे महसूल कार्यालयात त्यास अंतिम मान्यता देईल. या सर्व प्रक्रियेला तीस दिवसांचा कालावधी देण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे होणारे फायदे खूप आहेत. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे प्रलंबित मोजणी प्रकरणांना गती मिळेल. जमीन खरेदी विक्री, पोटहिस्से आणि सीमांकन वाद कमी होतील. ग्रामस्थांना वारंवार तहसील किंवा उपविभागीय कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीत आणि शासनाच्या जमाबंदी नोंदी अधिक अचूक होतील. हा निर्णय नुकताच महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून दिलेला आहे. तसेच तसा जी आरसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. महसूल विभागाने यासंबंधी अधिसूचना जारी केली आहे. या अधिसूचनेनुसार खाजगी भूमापकांकडे आवश्यक प्रशिक्षण आणि परवाना असणे बंधनकारक आहे. यामुळे सरकारी नियंत्रण आणि गुणवत्तेची हमीसुद्धा राखली जाईल. राज्यात गेल्या काही वर्षांपासून जमिनीच्या सीमांवरील वादविवाद वाढलेले दिसत आहेत, ज्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून लोकांना न्याय आणि निश्चित मालकी जलदगतीने मिळेल. हा निर्णय खरोखरच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी आणि जमीनधारकांसाठी क्रांतिकारक आणि दिलासादायक आहे. महसूल विभागाचे हे पाऊल म्हणजे डिजिटल इंडियाच्या दिशेने महसूल क्षेत्रातील एक मोठे पाऊल आहे. तुम्हाला हा निर्णय कसा वाटला आणि तुमच्या जमीन मोजणीसंबंधित काही फरक तुम्हाला जाणवेल का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनल चॅनलवरची जर तुम्हाला माहिती आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यासंबंधी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर सरकारच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही यासंबंधी जी आर वाचू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. धन्यवाद. जय महाराष्ट्र. नमस्कार मंडळी, आज आपण महसूल विभागाच्या एक अत्यंत महत्त्वाच्या आणि क्रांतिकारक निर्णयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, जो थेट सामान्य शेतकरी, जमीन मालक आणि